मित्रांनो, जर महाराष्ट्रामध्ये जर नशीबवान घर असेल, हे बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात नशीबवान जर घर असेल तर आमच्या आईचं आहे. काय आई, बरोबर आहे का नाही? हा, हे बघा, आता मी जेवायला बसलोय. मस्त पिठला भाकर आणि चटणी. तर चला मित्रांनो, मस्त पिठला भाकर टेस्ट करूया. एक नंबर आई, जाम भारी हा का. तर मित्रांनो, आता आम्ही जेव्हा गड चढत होतो ना, तेव्हा आम्हाला विमलचे पाकिट दिसला. ते जर ताब्यात भेटले ना, डायरेक्ट उपट्या हॅलो उपट्या. हा, डायरेक्ट डायरेक्ट गडावरून ना खाली फेकून देऊ. हा, कोण दारू बिरू पिला गडावरती. आता आम्हाला येताना विमलचे पाकिट दिसलं, ते जर मला तावडी भेटला ना, डायरेक्ट गडावरून खाली. जय शिवराय.
raigad किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
क्या बात आहे. सलीला जायाच जायाच रायगडला, सलीला जायाच जायाच रायगडला.
मग तू काढू शकत नाही या नंबरचा 2 मिनिटं.
बघू शकता तुम्ही, पायऱ्यांचा काम चालू आहे इकडं. हे बघा, काका आपले मेहनत करतात इकडे.
raigad किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
क्या बात आहे.
बघा, सगळे येणार आता ब्लॉग मध्ये बघा सगळ्यांना. ओमेया ब्लॉग या चॅनल बघा, कधीच भेटणार नाही.
मित्रांनो, ही मजा असते. पिकनिकला न्यायचा तर गड किल्ल्यांवरती न्या, ना की रेसॉर्ट आणि वॉटरफॉलला. इथं सलीला जायाच जायाच रायगडला, सलीला जायाच जायाच रायगडला. आम्हा कुठले तुम्ही?
बीड जिल्हा, हिंगणी खुर्द.
बीड जिल्ह्यातून. कसा वाटलं येऊन तुम्हाला?
लय भारी, अति छान.
छान वाटलं ना? पिकनिक न्यायची अशा जागेवरती न्यायची काय मग?
हो बिलकुल.
कुठं पण न्यायचं नाही काय? हा, चला सगळ्यांना जय शिवराय.
अशाच ठिकाणी.
चला मित्रांनो, अर्धा गड तर चाललोय आपण आता, थोडाच बाकी आहे, अर्धा घंटा बोलतात ते सकाळपासून. जाम भारी वाटतं बारीक बारीक पोरांना असं बघून. हा, बारीक पोरं चढू शकतात, आपण का नाही?
नाही
चला.
का नाही.
हा.
चला, जिरली आमची, थांबू नका. हा, आम्ही नॉनस्टॉप चाललो, मग थांबलो इथं. हा. चला मित्रांनो, जरा थोडा आराम करू इथं. सास फुलली काय? दमला ते, दमला ते. नाही दमला बोलतो नाही.
अजून तिथे जायचं.
शॉक झाला का तू फॉलो बघून माझे?
हा, 100% भाई.
कसे फॉलोअर्स कसे आपले? डेंजर आहेत का नाही?
170 काय पाहिजे.
भाऊला माझे फॉलोअर्स दाखवले, भाऊ शॉक झाला डायरेक्ट. चला गाईच, आता बघा थोडाच बाकी मित्रांनो, पण एवढी मजा आली ना चढायला आता. ये भाऊ ये, सेल्फी काढू आपण.
यार, लय भारी वाटलं दादा तुमच्यासोबत भेटून करा.
<laughs> तुमचा प्रेम आहे रे. चला गाईच, असे चांगले स्वभावचे म्हणून भेटतात माणसं.
पैसे यायला.
ये ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
फोटो काढले पाहिजे.
हॅलो गाईच, कसा आहे रस्ता? कसा आहे? एक नंबर आहे का नाही भाई? हा, आता जीवात जीव आले. हा, आता मजा येईल बघा. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे टकमक टोकला. हा, आता जाम वरती आलो आम्ही.
बस तलाव, ते तलाव बघ, सगळा तलाव.
आणि मित्रांनो, आणि गडावरती मस्त कामं पण चालू आहेत. तुम्हाला काम दाखवू का? पायऱ्यांचे कामं चालू आहेत, अजून खूप कामं चालू आहेत. का तलाव बघा इथं. हा. मित्रांनो, एवढी वाट लागली चालता चालता, पण जसा वरती आलो एवढा बरा वाटतं ना, काय सांगू तुम्हाला, काय सुख भेटतंय. आणि इकडे हनुमानाचा मंदिर आहे, हे बघा. आपण जाऊ, या पाया पडून येऊ आपण. चला मित्रांनो, फायनली पोहोचलो आहे वरती. हाय शप्पा ना, असा सुख भेटतोय ना तुम्हाला काय सांगू मित्रांनो. महाराजांना बघितला ना, सगळा थकवा निघून गेले माझा. चला दाखवतो चला मित्रांनो आता.
ते कुठे गेलाय?
हा, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, सियावर रामचंद्र की जय.
मग तू काढू शकत नाही या नंबरचा 2 मिनिट.
व्हिडिओ काढतो अक्षय.
मित्रांनो, जो मी बॅनर छापला होता, सगळे त्याच्यावर फोटो काढतात ते, कारण बॅनर लिहिलेत तसं आपण. बघा बॅनर बघा कसा बॅनर कसा आहे, भारी आहे का नाही एकदम.
ओके रे, आता माया घे आता तर लय.
मित्रांनो,
अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान दौष्टित, अष्टप्रधान जागृत, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, हर हर.
जय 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 शिवाजी महादेव. तर चला मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं. आता आता आम्ही त्या साईडला चाललो, मस्त फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढला ते आणि जाम मजा आली. तर चला,
बाजारपेठ घ्या बाजार.
तर मित्रांनो, आता आम्ही जाणार आहेत बाजारपेठमध्ये आणि आपण तिकडं जायचं आता. बघा तेवढं लांब जायचं आता. तर चला मित्रांनो, जाऊया, मजा मजा करत जाऊया. तर चला, नाव घेताच अंगावरील काटा तोच माझा राजा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तर मित्रांनो, जुन्या काळातला हा बाजारपेठ बघा.
कॅमेरा कॅमेरा.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय, जुना बाजारपेठ असतो इथे बघा, बाजारपेठ भराचा जुना इथं. तर आता आम्ही तिकडे चाललोय आता. मित्रांनो, मोबाईलला 5% चार्जिंग आहे फक्त. आता आता थोडासा फिरू, नंतर आम्ही तर वस्ती करणार आहेत. आणि उद्या घरी जायचा टायमिंग काय आहे, म्हणजे बसचं टायमिंग काय ते बघायला लागेल, ट्रेनचं पण, नाही तर वाट लागेल आमची. तर जेव्हा आम्ही खाली जाऊ ना, तिथे एक रूम घेऊ आम्ही आणि तिकडे विचारू की उद्या बस किती वाजता आहे, ट्रेन किती वाजता आहे, नाहीतर आमची वाट लागेल, 2 दिवस इकडेच राहायला लागेल आम्हाला. तर चला गाई, पिठला भाकर खाऊ
एक घोषणा द्या, एक घोषणा तर झालीच पाहिजे.
घेऊ का? छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर
जय शिवाजी, महादेव, छत्रपती संभाजी महाराज की जय!
जय!
भवानी!
भागो मुघल, मराठे आहे. हा, जय शिवराय. मुघल बिगल ना इथं, एकच बाप माझा राजा. तर मित्रांनो, आता आम्ही जेव्हा गड चढत होतो ना, तेव्हा आम्हाला विमलचे पाकिट दिसला. ते जर ताब्यात भेटले ना, डायरेक्ट उपट्या हॅलो उपट्या. हा, डायरेक्ट डायरेक्ट गडावरून ना खाली फेकून देऊ.
आवडू तोडू.
हा, कोण दारू बिरू पिला गडावरती. आता आम्हाला येताना विमलचे पाकिट दिसलं, ते जमा तावडी भेटला ना, डायरेक्ट गडावरून खाली. जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
आकाश, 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 थांब, ए थांब. अक्षय, फोटो काढतो, थांब. अक्षय, फोटो काढतो, थांब. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे पिठलं भाकर खायला. हे बघा, डायरेक्ट इथं मागच आहे ना, बघू ते आहे का नाही, कारण आम्ही युट्यूबवरती बघितला होता, ते मस्त घर घर आहे ना, पिठलं भाकर भेटतं खायला इथं. तरी घर तर आहे इथं. तर चला मित्रांनो, जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मी कसं काय तिकडे. तर मित्रांनो, पत्रावले, कांदा, चटणी आलेली आहे, गरम गरम भाकरी रेडीचे.
गरम गरम भाकऱ्या.
फुल म्हणजे सेटअप आहे कॅमेरा तुझा, कॅमेरा म्हणून सेटअप केले बोलतो.
अरे बांबू मध्ये.
चला मित्रांनो, पिठला आता वाटायला घेतलं आपल्याला आणि आम्ही घ्या रे.
चटणी कांदा घ्या हाताने. लोणचं.
तर चला मित्रांनो, मस्त आता जेवण वगैरे करू आणि एक व्हिडिओ बनवतो का मी आता कशी डेंजर. हे ही का उभी केली इथंच? मित्रांनो, जर महाराष्ट्रामध्ये जर नशीबवान घर असेल, हे बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात नशीबवान जर घर असेल तर आमच्या आईचं आहे. काय आई, बरोबर आहे का नाही? हा, हे बघा, आता मी जेवायला बसलोय, मस्त पिठला भाकर आणि चटणी. तर चला मित्रांनो, मस्त पिठला भाकर टेस्ट करूया. एक नंबर आई, जाम भारी हा का.
मित्रांनो, एवढा नशीब जर आम्हाला भेटला असता ना, आई आमचे कधी नशीब असे हो. <laughs> आईची पाचवी पिढी इथं राहते पहिल्यापासून. हा ना, आईला मी बघितलं होता पहिले युट्यूबवरती, म्हणून आईजवळ आलो मी. ह्यो बघा, ह्यो काय करतोय काय समजत नाही बघ. तिथं गाई बघ, तिकडे कॅमेरा लावले याने. तर चला मित्रांनो, तर पटापट खाऊन घेऊ, कारण एवढा भारी टेस्ट ना. ह्यो भुक्कड अख्खा संपव मला माहिती आहे, म्हणून मी खाऊन घेतो. तर चला काही पटापट जेवण करू आणि मग नंतर निघू घरी जायला. मित्रांनो, अख्खा टोप संपवला, नुसतं धार घेतलं बघा.
आई बोलते
तर बघा, अख्खा टोप संपवलं इथं.
कुठं?
आईला बोललो मी, आई भाकरी मोज. आई बोलते मी नाही मोजत, तुम्ही खा. <laughs> आई बोलते तुम्ही खा, आम्ही काय खाऊ 50-60, आम्हाला काय <laughs> नाही. नाही हे मोजा हा काय रे. हा हे कसलं गोरे दिसतं आपण रे. पण काही मजा येते, गरम गरम एकदम भाकरी बिकरी बा, भाकर चटणी लोणचा, असं जेवणच नाही कुठं.
दूध गोरा दिसतोय.
पण दीड
मजाक ना करत, जिंदगीचं सुख भेटले मला आज.
दीड दीड तीन चार पाच आणि ही सहा.
गोव्या जाण्यापेक्षा मी इकडेच येत जाई आता, गोवा बिवा नको. मित्रांनो, मस्त जेवण वगैरे झालंय ना, आता आईला बोलले चहा बनव. मित्रांनो, एवढी शांती नाही तर ना कोंबड्यांचा आवाज नाही तर टोटल फक्त 24 घरं आहेत ना यार raigad. मित्रांनो, असा नशीब बाबा बा, आपला नशीब असा असला ना, काय सांगू तुम्हाला.
हा दादू खुर्ची नको ना यार.
तर मित्रांनो, थोड्या वेळा खाली जाऊ आपण. का इथं खाली जायची आमची इच्छा होत नाहीये.
खुर्ची
बघा बघा खुर्च्या मिरच्या असं इथंच झोपावा, पण नाही मित्रांनो, खाली जायला लागेल, कारण आमच्या बॅगा कपडे पण खाली आहे सगळा. हे बघ ना इथून यार, काय सांगू तुम्हाला, सांगू शकत नाही मी, सांगू शकत नाही की काय वाटतंय आम्हाला मनापासून, नाही सांगू शकत हे.
हे बघ असं आहे, हे बघ raigad.
फील घेतो आम्ही, फील.
पोटा पाण्याचा सवाल आहे, नाहीतर तंबू इथं ठोकला असता.
पूर्ण ह्या गोष्ट फील. बघा मित्रांनो, आणि पाठीमागं तुम्ही घर बघा. चला मित्रांनो, आता चहा सांगितलं बनवला याला, मग चहा पिऊ मस्त आपण.
पाच
चला द्या आजी. तर मित्रांनो, आजीने आमच्यासाठी चहा आणलेला आहे ना, बघा गरम गरम चहा, ते पण दुधाचा. बाई बाई काय मजा आहे raigad,
पिया तुम्ही सव्वा तुला
काय हवा, काय वातावरण, हा काय मजा आहे का नाही, आहे का गोव्याला मजा ही.
आहे ना, भूल माझ्या ना
गाईस 8-9 बार गोव्याला गेलो, पण जी रायगडची आमची मजा आहे ना, खतरनाक.
सगळा पे
समजलं का, सगळा फेले.
ओरिजिनल दुधाची चाय आहे.
आणि ते पण दुधाची चाय आहे. अरे ह्यो काय याला काय उभा ठेवलंय. चला मित्रांनो, मस्त आता आम्ही आता खाली बसू, आम्ही चहाचा आनंद घेऊ रायगडावरती,
खाली बसा, खाली बसा, ये खाली व्हिडिओ काढा ना एखादी एक व्हिडिओ. ये चला ना, एक काहीतरी बनव.
अरे बरोबर.
नंतर मग घरी जाऊ. गाईस पोर आता जेवण करायला बसला ती बिचारी, लय थकलात ना रे, लय थकलात. पापड. चला जेवण करून घ्या.